बेरुळा घटनेच्या निषेधार्थ बेरुळा गावातील समाज बांधवांचा लाँग मार्च, बिऱ्हाड आंदोलनाचा इशारा. पोलीस प्रशासनाने सन्मानपूर्वक निळा ध्वज लावून देण्याची समाज बांधवांची मागणी. हिंगोलीच्या औंढा तालुक्यातील बेरुळा गावामध्ये पंचशील ध्वजाची JCB मशीनच्या सहाय्याने पोलीस प्रशासनाकडूनच विटंबना केली असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. सदर पंचशील ध्वजाबाबत गावातून कोणतीही तक्रार नसताना औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक बीट जमादार यांच्या सांगण्यावरून पंचशील ध्वजाची विटंबना करण्यात आली असल्याची गावकऱ्याकडून आरोप होत आहे. त्यामुळे बौद्ध समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली अशी आहे. गावामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता असून निळा व पंचशील ध्वज सन्मानपूर्वक पुन्हा लावून देण्याची मागणी गावातील सर्व नागरिक करत आहेत. सदर प्रकरणाबाबत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या स्तरावरून उच्चस्तरीय कारवाई करून संबंधित बीट जमादार यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून सन्मानपूर्वक ध्वज लावण्यात यावा, यासाठी बेरुळा गाव ते जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली इथपर्यंत लाँग मार्च व बिऱ्हाड आंदोलन करण्याचा इशारा सध्या ग्रामस्थांनी दिला आहे. या बिऱ्हाड आंदोलनाची दिशा खालीलप्रमाणे असेल. दिनांक 6/9/2025 रोजी गावातून सकाळी 10 वाजता आंदोलनाला सुरुवात होईल. ते औंढा तालुक्यातील माथा येथे पहिला मुक्काम असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता लाँग मार्च निघून बोरजा फाटा येथे दुसरा मुक्काम असेल. तिसऱ्या दिवशी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन होणार आहे. या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील हजारो भीमसैनिक सहभागी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
करावी. दोषी अधिकारी व कर्मचारी, पोलीस बीट जमादार संदीप टाकवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई करावी. नंबर 3, औंढा नागनाथचे तहसीलदार, पोलीस निरीक्षक व संबंधितांचे CDR call date record तपासणी करण्यात यावी व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. नंबर 4, बेरुळा येथील बौद्ध समाजावर प्रशासनाकडून अनुसूचित जातीवर बेरुळा येथील बौद्ध समाजावर अन्याय झाला आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14 व 15 प्रशासनाकडून उल्लंघन झाले आहे. त्यानुसार दोषी पोलीस व इतर कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि पाचवी मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक बेरुळा येथे निळा झेंडा 4 वर्षापूर्वी 14 एप्रिल 2021 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी लावण्यात आला होता. सदर चौकाची जागा 70 बाय 80 फूट आहे. या जागेची नोंद करून या ठिकाणी निळा झेंडा व भारतीय संविधानाची प्रतिकृती लावण्याची परवानगी देण्यात यावी. अशा या पाच मागण्या घेऊन बेरुळा ते हिंगोली असा लाँग मार्च काढण्याचं बेरुळा ग्रामवासियांच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भानं हिंगोली शहरामध्ये सर्व आंबेडकरी पक्ष, संघटना, आंबेडकरी चळवळीतले नेते आणि बेरुळा ग्रामवासी यांचे एक बैठक घेण्यात येईल. त्यानंतर त्या बैठकीमध्ये या पूर्ण आंदोलनाचं नियोजन, प्लॅनिंग करण्यात येईल आणि हे बैठकीच्या नंतर एक पत्रकार परिषद घेऊन या आंदोलनाची कशा प्रकारची रूपरेषा हे जाहीर करण्यात येईल. अशा प्रकारचं आज आम्ही बेरुळावासीय गावात, बेरुळा येथील बौद्ध लोक आणि आम्ही सर्वांना ते ठरविलेलं आहे. जय भीम, जय भारत.